आज बनवणार आहे मस्त असं दोन लेकींच्या हातचं सँडविच. त्यामुळं सँडविचसाठी बघा भरगच्च असं मस्त अशा भाज्या कट केलेल्या आहेत. इथं आहे पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि 1 कप पाणी असं घालून ती दोन्ही चटणी बनवून घेतली आहे. इथं आहे टोमॅटो केचप, त्याच्यानंतर इथं घेतले व्हेज मेयोनेज घेतले, त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेत, त्यानंतर काय आहे ऑरिगोनो, काय चुकलं असलं म्हणताना तर सॉरी. तर हे घेतले. ह्या 10-10 रुपयाच्या अशा छोट्या छोट्या पुड्या भेटतात. विकत खायला गेला तर सँडविच खूप महाग असतं. असं घरी बनवल्यावर खूप पोटभर खाऊन होतं आणि स्वस्तातही होतं. आणि हा सँडविचचा ब्रेड मिळतो, मिल्क ब्रेड नाही वापरायचा ह्याच्यासाठी, तर हा सेपरेट. तर एवढं साहित्य आणि आणखीन चीज पण लागणार आहे, पण आम्ही चीज काढलं नाही बाहेर आणखीन. तर आता बघू रेसिपी दिदूच्या हातची.
आणि इकडे बघ काय, हे बघ, हे दाखव चीज असा
लाईट लावू का कृष्णा इथली? आणि हे असं अमूलचं चीज क्यूब घेतले. तुम्ही मॉन्झरेला चीज पण वापरू शकता.
लाईट.
मला स्टूल आण इथं बसायला. आता सँडविच दिदू बनवेपर्यंत तोंडाचं पाणी गिळण्यापेक्षा म्हटलं हे खाजा खावा मस्त असा. हा बाजारातला खाजा आहे बरं का, घरी वगैरे बनवलेला नाही, नाही तर तुम्ही म्हणाल की रेसिपी शेअर करा. तर हा विकतचा खाजा आहे आणि एक नंबर असतो कडक.
<laughs> कलर सांगू का ताई? ही शिमला मिरची आहे. तर शिमला मिरच्या पण ह्या ह्याच्यात टाकायची.
मोठं भांडं लागतंय ना,
हा, जास्त मोठं भांड लागत असल्यामुळे कढई घेतली आहे. आणि नंतर टमॅटो टाकायचा सगळं. आता हे जेवढं चॉपिंग करून घेतलंय ना, कृष्णाने दिले ना चॉपिंग करून, ते सगळं मी ह्याच्यात टाकणार आहे. चला तर मग टाकू.
ज्याचं त्याचं क्रेडिट देतोय बरं का आम्ही ज्याची त्याला कटिंगचं क्रेडिट.
हा
आता माझ्याकडे फक्त खायचं क्रेडिट आहे आज. <laughs>
हो, मी कापला, माझ्या डोळ्यात पाणी आलं.
आणि हा एक जुना तवा आहे आमचा नॉनस्टिकचा, तो फक्त आम्ही सँडविच भाजण्यासाठीच ठेवलाय तो,
सँडविच. आणि तो दुसरा आहे तो उत्तप्पाचा.
कारण एक सँडविच रोस्टर असला की एकच होता ॲट ए टाइम, एवढा काय दम निघत नाही कोणाला. त्यात 4 बसतेत,
आणि कोथिंबीर.
दोन माणसं तर आरामात मस्त खाऊ शकते.
मेयोनीज
त्यामुळं
टाकणार आहे लगे.
आता चिली फ्लेक्स टाकते दिदू, बस कर बाळा, तिखट होईल जास्त. आता ऑरिगॅनो ना,
हो,
हां, मस्त.
बस का?
हां, टाका ऑरिगॅनो, छान लागते ती. हां, बस. आता काय टाकणार आहे?
मेयोनीज.
थोडं पटपट उरका, नाही तर व्हिडिओ लय मोठा झाला तर व्ह्युअर्स सोडून जातील आपले व्हिडिओ. आता त्याच्यात मेयोनेज अर्धी पुडी टाकी, छान लागते मेयोनेज.
किती टाकू आहे? तीच ना जास्तच लागल I think.
हां, बस. नमक.
एवढे टाकू तर एक चमचा मीठ टाकते.
टाक. मीठ टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं. थोडं टाक अजून.
हो राजू,
आता हे सगळं किती छान रंगीबेरंगी दिसतंय बघा. घरच्या घरी दिलं की मुलांना कसं हेल्दी, अजून हायजीन मेंटेन केलेलं असतं आपण, सगळं स्वच्छ आहे बघून.
मेयोनीज टाकू का?
हां, मेयोनेज होय, त्या चमच्यातच बसले मेयोनेज सगळं. मिक्स कर. छान मिक्स केलंय आता. टेस्ट एक नंबर लागते. थोडी टेस्ट करून बघितली. आणि ब्रेडच्या ना आम्ही अशा कडा वगैरे कट करून नाही बरं का घेत, तशाच घेतो. छान लागते. काही जण तुम्ही कट करून पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
तिथे प्लेट ठेवून टाका.
आता हे बघा मस्त असं ब्रेड ठेवून घेतले. आता काय करतेय?
तर ही आपण जी चटणी केली ती ना, ती अशा एका ह्याला लावून घेऊ.
आता बघा ह्या 3 ब्रेडला पुदिन्याची चटणी लावून घेतली आणि ह्या 3 ब्रेडला आता टोमॅटो केचप.
हीच घेऊ
हा घे चमचा, काय होतं त्याला, आपणच खाणार आहे. हां, आता बघा दिदूने एका साईडला टोमॅटो केचप लावून घेतलं. हां, उरका तापलाय गॅस,
एका साईडला.
कमी करायचं आहे का ते गॅस?
जास्त होईल की ती विकतच्या ह्याला कुठं तरीच असतं, तू लईच भरायला लागली.
कुठं तरी असतं ना, ते विकतचं असतं, हे आपलं घरचं आहे.
बर.
हे जास्त टाका आहे चीज.
बस का एवढं एवढं?
अलीकडल्या ह्याच्यावर लय झालं ग, कारण काय होईल परत ब्रेड चिटकणार नाही ना, असं म्हणजे मला वाटतं.
तुझ्या तुझ्या अंदाजाने कर.
हां, आता बघा हे असं ब्रेडवर ठेवलंय तिनं सगळं.
जास्त टाक,
आता बघा इथं मस्त असा चीज खिसायचा कार्यक्रम चालू आहे छोट्या किसनीनं. सगळं ठेवून झालंय ह्याच्यावरती.
जास्त टाक.
हो बाळा.
जास्त टाक, जास्त टाका, चीजचा टँकर आणून टाकू दे त्याच्यावरती. बघ की बघ आता मस्त असं चीज खिसून ठेवलंय सगळ्या ह्याच्यावरती, सँडविचवरती छान असं. आणि आता काय करणार?
आता हे अशा प्रकारे.
हां, लावणार, पॅक करणार, प्रेस करायचं का?
हा, आणि थोडंसं उगं थोडंसं प्रेस करायचं.
बरं ठीक आहे.
तर हे मोठ्या बरोबर बसतंय का?
बस ते ती मेल्ट झाल्या चिटकते ना. आता काय करते ती तो?
ही बटर आहे अमूलचं.
हां
बास.
तर हा असा ब्रेड ठेवून टाकायचा, म्हणजे सँडविच आपलं ठेवायचं.
बरं, सँडविच आम्ही असंच ठेवू नंतर करताना. पोळला का तवा? सावकाश करायचं, गडबड कशा.
आणि आता एक साईड 2 मिनिटासाठी रोस्ट करायची, तोपर्यंत बाकीचं करून घ्यायचं.
त्याच्या
दुसरे करून घ्यायचे का सँडविच अजून?
हो.
बरं बरं, कारण कस्टमर काही नाही तर उभारलेले असते.
मग काय हो का, एक दोन दोघ जण माझ्या मागं लागले, उरका की उरका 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 म्हणून.
मग काय तोंडाचं पाणी गिळून गिळून बेजार झालं
मग आता हे तीन जे आहेत ना ह्यांना द्यायचं.
आम्हाला का?
हा,
आभारी आभारी.
आता तोपर्यंत हे तीन मी करून घेते.
ग्राहक कसा देव असतो ना.
हे काचचं,
थांब की अगं. हां,
आता हे काचाचं जे झाकण आहे ना ते अशा प्रकारे ठेवायचं.
कशासाठी थोडं वेट राहते ना भाजायसाठी म्हणून.
हा, भाजावं लवकर म्हणून.
बरं बरं, दुसरी तयारी चालू केली का? ठीक आहे.
चल बघ बरं ते झालंय का 2 मिनिटं.
पहिली सँडविच होते तोपर्यंत इकडं दुसऱ्या सँडविचची 3 तयारी चालू आहे.
होतंय कृष्ण
कारण गरम झालता ना तवा.
बस की एखादोडे
का तर बघा वाफ.
सावकाश पोळल.
आणि हे अशा प्रकारे रोस्ट करायचं.
दाखवू ग जवळ जरा तुमची रेसिपी.
हो,
चिमट्यानं तसल्या पापडच्या उलटा पाहिजे. असू तर तुम्ही करता नेहमी तसं करा, काही प्रॉब्लेम नाही. शेप आम्हाला खाण्याशी मतलब.
आणि परत 2 मिनिटं हे झाकायचं.
हां ठीक आहे शेप
तर आता हे मी उचलते.
झाले का बघता का?
हो कृष्णा, खालची पिवळी प्लेट काढ ग. झालंय.
असे काढून ठेवलेत, इथं 2 काढून ठेवलेत आणि तिथे एक ती कट करते. आता इथं एक तयार झाले, त्याच्यावरती मस्त असं चीज ग्रेट करायचं चालू आहे. आणि ह्याचा रिव्ह्यू आपण कृष्णाकडून घेऊया. थोडा पसारा झालाय तर त्याला इग्नोर करा. कसं वाटतंय सांगा चीज सँडविच.
तसं नाही पडत.
आता आपण कृष्णाचा रिव्ह्यू घेऊया, कसं लागते सँडविच. कसं झाले?
मस्त.
मस्त का?